विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आपण जर bmc कार्यकारी सहाय्यक याकरता जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, परीक्षेची तयारी करण्याकरिता आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत. त्यातील हा टेस्ट क्रमांक 11 आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसुधारक या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. तर लक्षात घ्या, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डेली सकाळी 9 वाजता येणारा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवर्जून बघा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या हाती कोल्हापूर संस्थानाची सूत्रे केव्हा आली? ऑप्शन आहेत 1892, 1893, 1894 आणि 1895. हा जो प्रश्न आहे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये होमवर्क दिला होता. तर लक्षात घ्या, राजर्षी शाहू महाराजांच्या हाती कोल्हापूर संस्थानाची सूत्रे 1894मध्ये आली आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे केली? ऑप्शन आहेत मुंबई, कोल्हापूर, पुणे की सातारा. आपण जेवढेही प्रश्न बघतोय ना ते व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. डेली जर आपण व्हिडिओ जर बघितले ना तर लक्षात घ्या, चांगल्या पद्धतीने आपली तयारी होईल. तर लक्षात घ्या, महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना ऑप्शन क्रमांक 3 पुणे या ठिकाणी केली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, स्त्री शिक्षणासाठी सर्वाधिक योगदान खालीलपैकी कोणी दिले? ऑप्शन आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे, महर्षी वीरा शिंदे, म गो रानडे की चौथा ऑप्शन निग्लेक्ट करा. तर लक्षात घ्या, स्त्री शिक्षणासाठी सर्वाधिक योगदान जे आहेत ना ते महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी दिले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, काळाराम मंदिर सत्याग्रह कोठे झाला? ऑप्शन आहेत पुणे, महाड, नागपूर की नाशिक. तर सांगा, काळाराम मंदिर सत्याग्रह कोठे झाला? सोपा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नाशिक या ठिकाणी झाला आहे. पुढील क्वेश्चन, महात्मा फुले यांना भारतातील आद्य समाजसुधारक का म्हणतात? ऑप्शन आहेत त्यांनी स्त्रियांसाठी 1851मध्ये पहिली शाळा सुरू केली. 2, त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. 3, त्यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणले. की ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. तर लक्षात घ्या, महात्मा फुले यांना भारतातील आद्य समाजसुधारक म्हणतात कारण वरील सर्व. त्यांनी स्त्रियांसाठी 1851मध्ये पहिली शाळा सुरू केली, तसेच त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले, तसेच त्यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणले, त्यामुळे त्यांना आद्य समाजसुधारक असे म्हणतात. पुढील क्वेश्चन बघूयात. महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक कोणत्या जनतेस समर्पित केले? ऑप्शन आहेत इंग्लंडच्या, महाराष्ट्रातील, अमेरिकेतील की फ्रेंचमधील.
तर आपण महाराष्ट्र सिलेक्ट करू शकतो, परंतु तो ऑप्शन चुकीचा असेल. तर लक्षात घ्या, त्यांनी अमेरिकेतील जे जनता आहे त्यांना गुलामगिरी हे पुस्तक विद्यार्थी मित्रांनो समर्पित केलं आहे. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. तुमच्या लाईकने आम्हालाही मोटिवेशन प्रेरणा भेटते की असंच कंटेंट आपणापर्यंत डेली बेसिसवर पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर खालीलपैकी कोणाला म्हणतात? ऑप्शन आहेत महात्मा फुले, शाहू महाराज, गोपाळ गणेश आगरकर की महर्षी कर्वे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर हे महात्मा फुले यांना म्हटले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, मृत्यूनंतर करावयाच्या धार्मिक विधींना कोणत्या समाजसुधारकाने विरोध केला होता? ऑप्शन आहेत रा गो भांडारकर, म गो रानडे, लोकमान्य टिळक की गोपाळ गणेश आगरकर. तर लक्षात घ्या, मृत्यूनंतर करावयाच्या धार्मिक विधींना गोपाळ गणेश आगरकर यांनी विरोध केला होता. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघून घेऊयात. वेदोक्त प्रकरण हे जे आहेत ना ते कोणत्या साली घडले? ऑप्शन आहेत 1899, 1901, 1903 की 1900. तर हे जे वेदोक्त प्रकरण आहे ना ते 1901 मध्ये घडलेलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, प्रार्थना समाजाच्या स्थापनेस सहाय्य करणाऱ्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? ऑप्शन आहेत डॉक्टर आत्माराम पांडुरंग, डॉक्टर राघो भांडारकर, महात्मा फुले की म गो रानडे. तर याचं योग्य उत्तर आहे महात्मा फुले. त्यानंतर पुढील क्वेश्चन, डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले. ब मनुस्मृती या ग्रंथात जातीव्यवस्थेचा पुरस्कार केला होता. तर आता अ बरोबर आहे का ब चूक? अ व ब बरोबर असून ब हे अ चे कारण आहे. अ चूक ब बरोबर की अ व ब बरोबर असून अ हे ब चे कारण नाही. तर हा जो प्रश्न आहे तो तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लगेचच खाली कमेंट करून द्या, भले चुकलं तरी हरकत नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. याचं जे उत्तर आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी 9 वाजता बघणार आहोत. तसेच BMC कार्यकारी सहाय्यक याकरिता आपल्याकडे कंप्लीट पॅकेज विद्यार्थी मित्रांनो अवेलेबल आहेत. पूर्ण सिलेबस कव्हर केला आहे. 18,200+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 499 रुपयामध्ये. यामध्ये सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न भेटतील, 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, त्यानंतर मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, त्यासोबत BMC आणि महानगरपालिका विशेष प्रश्न देखील तुम्हाला यामध्ये भेटतील. सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न आहेत. याची जी ओरिजिनल प्राईज आहे ती आहे 199 रुपये. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल.
त्यानंतर 110 सर्व प्रश्नपत्रिका आहेत. यामध्ये 100 टेस्ट, 10 full length test, TCS IBPS परीक्षेत पाठीमागे विचारलेले प्रश्न यामध्ये तुम्हाला भेटतील. यामध्ये सुरुवातीला प्रश्न दिला आहे आणि ॲन्सर की शेवटी दिली, म्हणजेच काय, ही सर्व प्रश्नपत्रिका आहेत. तुम्ही डेली बेसिसवर एक टार्गेट सेट करून 2 ते 3 टेस्ट डेली सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर चालू घडामोडी देखील आहेत, बघू शकता. जानेवारी 2023 ते ऑगस्ट 2024पर्यंतचे चालू घडामोडीचे प्रश्न भेटतील. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, तसेच एक्सप्लेनेशन देखील प्रश्नाच्या अनुषंगाने आपण दिलं आहे. त्यानंतर मराठी व्याकरणाचे तुम्हाला टॉपिक वाईज नोट्स प्लस प्रश्न, त्यासोबत ऑनलाईन टेस्ट या देखील तुम्हाला यामध्ये भेटतील. 1800+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 199. इंग्लिशची देखील Question Bank आहेत, 1100+ प्रश्न आहेत, प्राईज आहे 199. ॲप्टिट्यूडची Question Bank आहेत, चॅप्टर वाईज नोट्स आणि क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. 1300+ प्रश्न आहेत. तर लक्षात घ्या, सर्व सिलेबस आपण कव्हर केला आहेत. तर आपल्याला विनंती आहे, जर आपण कोणत्याही ठिकाणाहून परचेस करू नका. या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी कंटेंट PDF स्वरूपात भेटणार आहेत. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.